नमस्कार मित्रमैत्रिणींनो, लालबागच्या राजाने असं नेमकं काय केलंय की मराठ्यांनी लालबागच्या राजासाठी विदर्भातून, बीडमधून, नांदेडमधून नैवेद्य पाठवले. 12-12 तास प्रवास करून लालबागच्या राजासाठी नैवेद्य गेलेले आहेत. हे फोटो बघा, ह्या पोस्ट बघा. असं का झालं माहिती आहे? लालबागचा राजा जो महाराष्ट्रातला प्रतिष्ठित गणपती मानला जातो, इथं एवढी गर्दी असते लोकांची. ह्या लालबागच्या राजाचं अन्नछत्र सुरू असतं 10 दिवस, सगळ्यांना जेवण असतं. लालबागच्या राजाचं अन्नछत्र इतक्या वर्षात कधीच बंद झालं नाही. पहिल्यांदा असं झालं जेव्हा मराठे इथे आंदोलन करायला येणार होते, लालबागच्या राजाने अन्नछत्र बंद केलं. तुम्ही बघा, हे उलट अन्नछत्र वाढवायला पाहिजे होतं की नाही, हे आपले हिंदू मराठा बांधव येत आहेत तर त्यांची सोय होईल, त्यांना जेवायला होईल, म्हणून त्यांनी वाढवायला पाहिजे होतं, पण हे बंद ठेवलं. आता त्या गणपती बाप्पाची आणि या मूर्तीची त्याच्यात काहीच दोष नाही आहे, तो आपला बिचारा बघत असतो. दोष आहे हे मंडळ. हे मंडळ कोण चालवतं तुम्हाला माहिती आहे की अंबानीचं याच्यामध्ये खूप मोठं हे आहे, इन्व्हेस्टमेंट आहे. अंबानीची टीम मोठ्या प्रमाणावर हे सगळं मॅनेज करते. याच्याशिवाय हे जे आहे हे मंडळ आहे, या मंडळाला Devandra fadnavis यांचे अत्यंत जवळचे अधिकारी, त्यांचे सेक्रेटरी राहिलेले, त्यांचे सचिव राहिलेले भूषण गागराणी म्हणून एक ऑफिसर आहे. या भूषण गागराणी यांनी ह्या मंडळाला अशी नोटीस पाठवलेली, म्हणतात की तुम्ही ते बंद ठेवा. म्हणजे का भूषण गागराणी यांना मराठ्यांना उपाशी ठेवायचं होतं का? असा कुठला सूड उगवत होते? जातीय सूड उगवत होते का? मला तर त्यांची जात माहीत नाही, कोणाची जात कुणाला माहीत असण्याचाही कारण नाही आहे. परंतु हे अशा प्रकारे जर का सरकार आणि अधिकारी करत असतील तर हे किती अमानवीय आहे. म्हणजे हे मराठी येणारे हे काय बांगलादेशातून येत होते, पाकिस्तानमधून येत होते, अरे कुठून येत होते? गाझामधून, इस्रायलमधून येत होते, तुर्कीमधून येत होते का? की तुम्ही त्यांना खायला मिळू नये म्हणून सगळे खाऊगल्ल्या तर बंद ठेवल्या, पण लालबागच्या राजाचं अन्नछत्र पण बंद ठेवलं. बरं, लालबागच्या राजाचं अन्नछत्र यांनी बंद ठेवलेलं असू द्या, मराठ्यांनी दाखवून दिलं, या शेतकऱ्यांनी दाखवून दिलं की आपलं रक्त काय आहे. तुम्ही बघा, जसं महाराष्ट्रभर ही बातमी गेली की खाऊगल्ल्या बंद केलेल्या आहेत, पाणी बंद केलेलं आहे, चहाच्या टपऱ्या बंद ठेवलेल्या आहेत सरकारने, तशी बातमी जातात मराठवाड्यातून, महाराष्ट्रभरातून शिदोऱ्या लोकांनी पाठवल्या. एका घरातनं 2-2 भाकरी गेल्या, काही काही घरातनं 10-10 15-15 भाकरी गेल्या. तुम्ही हे फोटो, हे व्हिडिओ बघा, हे पाहून तुम्हाला कळेल की अरे मुंबईमधल्या हॉटेलवाल्यांनी जरी गद्दारी केली असेल, या लालबागच्या राजाच्या मंडळातल्या लोकांनी जरी गद्दारी केली असेल, या लोकांना जरी असं वाटत असेल की हे हिंदू नाही आहे, पण तरीही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी जो या सगळ्या लोकांना अन्न पुरवतो, या शेतकऱ्यांनी भाकरी पाठवल्या. अरे एवढ्या भाकरी पाठवल्या ना की मुंबईमधल्या सगळ्या लोकांना खाणं त्यांना मिळू शकतं. काही लोकांनी पोस्ट केलं, मुंबईकरांनो आज स्वयंपाक बनवूच नका, मराठवाड्यातून टेम्पो भरून भरून येतोय. 10-15 तासाचा तुम्हाला माहिती आहे प्रवास आहे हा, म्हणजे नांदेडमधून जरी मुंबईत पोहोचायचं असलं तरी 15 तास लागतात, बीडमधून पोहोचायचं असलं 10 तास लागतात, यवतमाळ अमरावती अजून जास्त वेळ लागतो, नागपूरमधून या या ठिकाणातून लोकांनी भाकरी पाठवल्या. 15-15 तास प्रवास करून या भाकरी इथपर्यंत पोहोचल्या. का तर आमचे बांधव उपाशी आहे. अरे हा शेतकरी आहे, जगभराला पोसणारा हा माणूस आहे. हे मुंबईमधले राहणारे जे अतिश्रीमंत लोक आहेत ना, त्यांच्या डायनिंग टेबलवर येणारे पोळी, भाजी, ज्वारी, भाकरी, वेगवेगळे प्रकारचे पदार्थ, फळं हे कुठून येतात? हे याच शेतकऱ्यांकडून येतात. यांनी कधीच असा विचार केला नाही की हे मुंबईकर असे करतायत तर आपण आता यांना हे पाठवणं बंद करूया. अरे तुम्ही दाखवली ना तुमची नियत. यांनी ट्रक भरून भरून भाकरी पाठवल्या, भाजी पाठवली, ठेचा, पाणी, काय म्हणू नका, इतकं पाठवलेलं आहे की लोक म्हणायला लागले की आता आम्ही पहिले त्या लालबागच्या राजाला जाणार, ज्यांनी अन्नछत्र बंद ठेवलं, आम्ही पहिले त्या लालबागच्या राजाला नैवेद्य दाखवणार आणि मग अख्ख्या मुंबईतल्या कुणालाही आम्ही देणार. तुम्ही हे बघा, जवानांना सुद्धा याच पोलिसांनी ज्यांना बाहेरून आलेले म्हणलेले पोलिसांना सुद्धा यांनी खाऊ घातलंय. हे मुंबईमध्ये सरकारने दाखल केलेले सरकारी जवान पोलीस यांना सुद्धा मराठ्यांनी भरपूर मदत केली. जेवले सुद्धा ते आपलेच बांधव आहेत, सरकारने त्यांना कामाला लावलं असेल पण त्यांचे बाप इथूनच आलेले आहेत, शेतकरीच आहेत. आणि हे जे काही चित्र दिसलं, मी काल सकाळपासून हे जे फोटो बघते आहे, मला इतकं छान वाटतं, इतकं चांगलं वाटतंय. मला कुठेतरी असं आशा वाटायला लागली की मला असं वाटलं की हां यार, माणुसकी जिवंत आहे. म्हणजे काही जरी झालं तरी खूप मदत पोहोचू शकते. हां, आपण त्या गाझाला मदत नाही पोहोचू शकलो म्हणून काय झालं, पण मुंबईमध्ये किंवा या भारतामध्ये कुणीच उपाशी राहू शकत नाही. कोणी उपाशी राहिला ना, मी तुम्हाला सांगते, आपल्या महाराष्ट्रातले शेती करणारे हे कुणबी 18 पगड जातीतले लोक, याच्यामध्ये सगळ्या जातीतले लोक आहेत बरं का, मुसलमानसुद्धा आहेत, हे तुम्हाला कुणालाच उपाशी पडू देणार नाही, उपाशी मरू देणार नाही. त्यांना फक्त कळू द्या की इथं गरज आहे. अरे अशी मदत करतील ना तुम्ही भारावून जाल. ह्या भाकरी ह्या पोळ्या पाहून मला इतकं चांगलं वाटायला लागलंय.
आणि खरंच एक आशा वाटायला लागलेली आहे की आता काहीच अवघड नाही आहे. आता हा लढा कुठपर्यंत आलेला आहे तर तुम्हाला माहिती आहे की सरकारकडून फारसे काही हालचाली होत नाही आहेत. 6 महिने माग, 2 महिने माग असं शिंदे समितीने केलं. जरांगे पाटील म्हणतात की नाही, आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण हवं आहे. आता 2-3 दिवस म्हणजे 29 तारखेपासून त्यांचं उपोषण सुरू आहे. ते पाणी पित आहेत पण खात काही नाही, अन्नाचा कण नाही आहे. ते म्हणाले उद्यापासून जर का काही झालं नाही मी पाणीसुद्धा सोडतो. म्हणजे जरांगे पाटील यांना काही नाही मिळत आहे, बाकीचे त्यांना सपोर्ट करायला आलेले इतके सगळे मुंबईमध्ये असणारे लोक. अर्थात काही लोकांनी, काही असतातच दळभद्री लोक, काही वेगळे व्हिडिओ की बघा नाचतच आहे, बघा हे कबड्डीच खेळत आहे, बघा जसं काही हे नाचायला चाललेले आहेत. अरे दिवसभर रिकामा माणूस तिथे काय करणार आहे? स्वतःचं मानसिक संतुलन ढळू नये, स्वतःचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी लोक एकमेकांना चीअर अप करण्यासाठी जर तिथे कबड्डी खेळत असतील, नाचत असतील तर काय बिघडलं? ते तुमच्या घरावर येऊन दगड तर नाही ना मारत आहे, झालं तर मग. आणि मी म्हणते की हे करणं त्याच्यात काही वाईट नाही आहे. हां, चुकीचे प्रकार नका करू, दुसऱ्यांच्या गाड्यावर नका नाचू, नाचच रस्त्यावर नाचा, लोकांना यायला जायला त्रास होईल असं नका करू. हे तर जरांगे पाटील पण म्हणतात, कोणालाही त्रास होईल असं नका वागू. मदतच करतायत हे लोक. आंघोळीला पाणी नाही भेटलं, लोकांनी गाड्यांच्या टपावर साचलेलं, टेम्पोच्या टपावर साचलेल्या पाण्याने आंघोळी केल्या. काही वेळेला बेस्ट बसचे ड्रायव्हर त्यांनी सुद्धा मराठ्यांना मदत केली, डबा दिला आपला. काही रोज ये जा करणारे लोक आहेत, ऑफिसवाले लोक आहेत, त्यांनी सुद्धा मदत केलेली आहे. बीडमधून मदत आलेली आहे. काही मुस्लिम महिलांनी 2500 भाकरी पाठवलेल्या लासलगाववरून. याशिवाय अनेक लोक आहेत. आता अजून एकाने मला पाठवलं की ते हिंदुत्ववादी नाही म्हणतायत, म्हणते शिवप्रतिष्ठानच्या लोकांनी पण अन्नछत्र उघडले म्हणे, तिथे त्यांनी पण जेवायची व्यवस्था केली. धन्यवाद त्यांचेसुद्धा. अन्न भुकेलेल्याला अन्न देणं ही चांगलीच गोष्ट आहे. पण वैचारिकदृष्ट्या ते काय करतायत ह्याच्यावर आपण नंतर बोलूया, एरवी बोलतच असतो, पण आज त्यांचे धन्यवाद. तर हे अशी सगळी इतकी मदत, इतकी मदत मिळते आहे मुंबईमध्ये असलेल्या मराठा बांधवांना. आणि ही अशीच मदत, ही असंच प्रेम, हे असंच सलोखा आपण सगळ्यांनी जर जपला तर काहीच अवघड नाही आहे. आणि अर्थातच हे जे काही सध्या आंदोलन चाललेलं आहे त्या आंदोलनाला लवकरात लवकर तोडगा मिळावा. म्हणजे जरी बाकीचे लोक जेवत असले तरी तो एक माणूस जो मागणी करतोय, ज्यांनी याच्या आधी 9 दिवस पाणी नव्हतं पिलं, ज्यांनी याच्या आधी 7 ते 8 जीवघेणे उपोषणे केलेले आहेत, त्याची तब्येत किंवा त्याचं काय होतंय हे पाहावं लागेल. इतकं सोपं नसतं खाणं सोडणं, आणि आता पाणी पण सोडायचं म्हणजे तर अवघडच आहे. आपल्याला तासभर तहान लागल्याच्या नंतर तासभर पण आपण राहू शकत नाही पाणी न पिता. काय होत असेल शरीराचं, मेंदूचं, मनाचं पाणी सोडल्याच्या नंतर, हा विचारही आपण केला पाहिजे असं मला वाटतं. तुम्ही काय करताय, तुम्ही किती मदत पोहोचवू शकलात? माझ्याकडून सांगायचं झालं तर आमच्या घरचे काही लोकं तिथे गेलेले आहेत आणि बाकी अजून मी डिटेल सांगणार नाही, पण येस, सगळं व्यवस्थित चाललेलं आहे.
या सगळ्या गोष्टींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अरे महाराष्ट्रातल्या लोकांना कळलं पाहिजे मदत म्हणजे काय, ही अशी मदत करायची असते. कुठूनही मदत आपण पाठवली, माणुसकी वाढतं, प्रेम वाढतं आणि कुठेतरी चांगुलपणा, चांगलं वातावरण तयार होतं. हे फोटो पाहून सुद्धा लोकांच्या मनात चांगले विचार यायला लागले, मदत करण्याचे विचार यायला लागले. हे असतं बंधुभाव जपणं, हे असतं भारतीयत्व, हे आहे खरं आपलं धर्म जपणं, हेच आहे चांगुलपणा आणि सत्याप्रती आपली निष्ठा असणं. थांबते. Thank you so much.